नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. भारतीय सोयाबीन चीनला निर्यात होणार. भारतीय सोयाबीनला चीनमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी मिळणार. आयात निर्यात धोरण बदलले आहे. बाजार तेजीत येणार. सोयाबीन बाजारामध्ये मोठी वाढ होणार. काय आहे लेटेस्ट अपडेट? खरंच भारतीय सोयाबीन चीनला जाणार का? किती प्रमाणात त्या ठिकाणी सोयाबीन निर्यात होणार आणि भारतीय बाजारामध्ये याचा काय परिणाम होणार, याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आपण घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, आता सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठी तेजी येणार आहे. भारतीय सोयाबीन जी काही मोठमोठ्या देशांमध्ये जात असते, याच्यात आता चीनचा एक समावेश होणार आहे. भारतीय सोयाबीन मोठ्या प्रमाणात चीनला निर्यात होणार आहे आणि यातून भारताला मोठ्या प्रमाणात उत्पन्न आता मिळणार आहे. आणि चीनला सोयाबीन गेल्यानंतर भारतीय सोयाबीनचा बाजारभाव नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. भारतीय सोयाबीनला सध्याचा दर जो आहे पन्नास साठ सत्तर रुपयापर्यंत मिळत आहे. सोयाबीन विक्रीसाठी शेतकरी गर्दी करत आहे. परंतु आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, मोठ्या प्रमाणात सोयाबीन निर्यात होणार आहे. सोयाबीन निर्यातीनंतर भारतीय सोयाबीनचे बाजारभाव किती असणार आहे हे बघणं आता आपल्याला महत्त्वाचे आहे. सध्याच्या मितीला काही बाजारपेठेमध्ये सोयाबीनला आठ हजार सात हजारापर्यंत क्विंटलचे बाजारभाव मिळत आहे. यामध्ये वाशिम मार्केट असेल, लातूर मार्केट असेल, जालना सोयाबीन मार्केट असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजारभाव मिळत आहे. परंतु आता निर्यात झाल्यानंतर महाराष्ट्रातील सोयाबीन खरंच एवढी तडकणार का? याचं उत्तर आहे होय. कारण का महाराष्ट्रामध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आहे. दहा टक्के पेरा घसरलेला होता. अशा परिस्थितीत जर चांगल्या प्रमाणात निर्यात झाली, सध्या चीन आणि अमेरिका यांचा मोठ्या प्रमाणात शीतयुद्ध चालू आहे, याचा परिणाम असा होणार आहे की टॅरिफमुळे चीन आपल्याकडून माल घेण्यास तयार झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता आपल्याला याचा खरंच फायदा होणार का? भारतीय मालाला त्या ठिकाणी किती बाजारभाव मिळणार हे बघणं सर्व गरजेचं आहे. कारण का भारतीय सोयाबीन त्या ठिकाणी चांगल्या दरात विकली गेली तर मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग त्या ठिकाणी आता निर्यात होणार आहे. भारताचा मुख्यतः व्यापार जो होत असतो तो बांगलादेशमध्ये कांदा होत असतो. अश-, अशा खंडामध्ये इतर जे काही आखाती देश आहे या ठिकाणी कांदा असेल, सोयाबीन असेल, हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निर्यात केले जातात. आता अशा परिस्थितीमध्ये चीनला खरंच भारत किती सोयाबीन देणार आणि किती, किती तिथून बाजारभाव मिळणार हे बघणं गरजेचं आहे. येत्या काही सात ते आठ दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निर्यात होणार आहे. भारतीय सोयाबीन यावर्षी चांगला बाजारभाव खाणार आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी. दुसरं म्हणजे जे काय सध्याच्या दरामध्ये कंपन्या सुद्धा मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे. कंपन्या पुढच्या वर्षीचे बियाणे तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे. कारण का कंपन्यांना सुद्धा अंदाज आलेला आहे की येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव तेजीत येणार आहे. सध्याच्या मितीला जो आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजार पर्यंत काही ठिकाणी बाजारभाव गेलेला होता, हा बियाण्यांसाठी जी काही चांगल्या क्वालिटीची व्हरायटी आहे या व्हरायटीला त्या ठिकाणी बाजारभाव मिळायचा आपल्याला पाहायला मिळत होतंय. येत्या काही दिवसामध्ये शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की महाराष्ट्रात सर्व ठिकाणी सरासरी सोयाबीन बाजारभाव जो काही गेल्या काही दिवसापासून चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपयापर्यंत होता, आज साठ सत्तर रुपयापर्यंत येऊन ठेपणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे सोयाबीन मार्केट रेट आपण सरासरी बघू शकता. सहा हजार, सहा हजार तीनशे मेहकर असेल, अकोला असेल, जालना असेल, वाशिम असेल, हिंगणघाट असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनंतर बाजारभाव तडकलेला आहे. जो बाजारभाव शांत होता सप्टेंबर अखेरीपर्यंत ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आलेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटच्या सोयाबीन बाजारात येत्या काही दिवसामध्ये अजून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे.
चीनला सोयाबीन गेल्यानंतर आता भारतीय सोयाबीनमध्ये याचा काय परिणाम होणार आहे हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात जवळजवळ सत्तर लाख हेक्टरवरती नुकसान झाले आहे. यामध्ये नांदेड असेल, वाशिम असेल, जालना असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, जिथे सोयाबीन पिकवली जाते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, हे बघणं गरजेचं आहे. येत्या काही दिवसातील सोयाबीनचा अंदाज असा आहे, सोयाबीन तीस टक्के जरी बाजारभाव वाढला, कारण पन्नास टक्के नुकसान झालेलं आहे, अशा परिस्थितीत तीस टक्के जरी बाजारभाव वाढला, जो बाजारभाव पाच हजारपर्यंत आलेला आहे, पंधराशे सोळाशे रुपये जरी वाढला तर आठ हजार नऊ हजारापर्यंत गणित आहे. आपण जसा ग्राफ दाखवलेला होता त्यानुसार आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर चढता आलेख आपल्याला सोयाबीन बाजारभावाचा दिसत आहे. सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अशा वेगवेगळ्या सोयाबीन असेल, कांदा असेल, तूर असेल, त्याचबरोबर टोमॅटो असेल, कापूस असेल, या सर्व पिकांचे latest update rate, market trends जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी भविष्यातील कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभावाचे अंदाज असतील, डेली मार्केट रेट असतील, हे आपण टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट खाली कळा की किती निर्यात झाली तर आपल्याला कितपर्यंत बाजारभाव परवडणार आहे. शेतकऱ्यासाठी सर्वात महत्त्वाची बातमी, सोयाबीन जर आपल्याकडे असेल तर टिकून ठेवणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.